नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी, कापूस बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ बघायला मिळत आहे. तर जाणून घेऊया कुठल्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. यामध्ये आपल्याही बाजार समितीचा समावेश असू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे पुलगाव, आवक झालेली आहे आठशे पंधरा क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार आठशे दहा, कमाल दर आहे सात हजार तीनशे पाच आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार एकशे सत्तर रुपये. पुढील बाजार समिती हिंगणघाट, आवक झालेली सहा हजार क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार, कमाल दर आहे सात हजार तीनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार एकशे पन्नास रुपये. बाजार समिती सिंधी सेलू, आवक झालेली आहे एक हजार वीस क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार शंभर, कमाल दर मिळतोय सात हजार दोनशे एकसष्ट आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार दोनशे रुपये. बाजार समिती हिंगणा, आवक झालेली बहात्तर क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार एकशे एकाहत्तर, कमाल दर आहे सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार दोनशे रुपये. बाजार समिती कोरपाना, आवक झालेली तीन हजार पाचशे सत्याहत्तर क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार नऊशे, कमाल दर आहे सात हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार रुपये. बाजार समिती वरोरा, आवक झालेली सहाशे शहात्तर क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार, कमाल दर आहे सात हजार चारशे आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार दोनशे रुपये. तर मित्रांनो, या ठिकाणी चारशे रुपये यांनी बाजारभाव वाढलेला आहे. बाजार समिती समुद्रपूर, आवक झालेली सहाशे सत्तेचाळीस क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार नऊशे, कमाल दर आहे सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले काही निवडक बाजार समितीचे बाजारभाव. असेच बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन नक्की दाबून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.